nagpur आतल्या जय सच्चिदानंद युवा मंडळातर्फे डॉक्टर जयवंत महाराज बोधले यांच्या त्रिदिवसीय व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. भैयाजी महाराजांनी सांगितलेल्या शुद्धीच्या मार्गावर सेवा धर्माचे आचार या विषयावर त्यांनी आपले विचार व्यक्त केले.
सावंगी इथं श्री क्षेत्र ताज आनंदाश्रम येथील परमपूज्य श्री सद्गुरू भैयाजी महाराज यांनी अध्यात्मपर प्रार्थना स्तोत्र या दिव्य ग्रंथाची रचना केली. या ग्रंथावर आणि भैयाजी महाराजांनी सांगितलेल्या शुद्धीच्या मार्गावर सेवाधर्माचा आचार यावर डॉक्टर जयवंत महाराज बोधले यांनी 3 दिवसीय कार्यक्रमात व्याख्यान दिलं. भैयाजी महाराज यांच्या 115व्या जन्मोत्सवानिमित्त हे आयोजन करण्यात आलं होतं.
आता जरासंध कोण होता हे सांगायची गरज नाहीये. भगवान श्रीकृष्णाशी वैर ज्यांनी केलं त्या जरासंधाचा टोप घालून तो त्या दिवशी गेलेला होता आणि म्हणून जरासंधाच्या टोपामध्ये असलेले जे मुकुटामध्ये असलेले विकार हे परीक्षिती राजाच्या डोक्यावर मध्ये घातल्यामुळे त्याच्यामध्ये ते विकार आले आणि म्हणून तो मेलेला साप त्यांनी ऋषींच्या गळ्यामध्ये अडकवला.